नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सर्वांचं माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजचा व्लॉग असा आहे की मीशोवरून मी काही गोष्टी ऑर्डर केलेल्या आहेत, तर त्याचं मी अनबॉक्सिंग करणार आहे, तुमच्यासोबत त्या शेअर करणार आहे. अनबॉक्सिंग म्हणजे अनबॉक्सिंग मी ऑलरेडीच केलेलं आहे, कारण ज्या वस्तू मी ऑर्डर केल्या होत्या त्या एक दिवसाचा गॅप किंवा 2 दिवसाचा गॅप टाकून अशा येणार होत्या. तर 7 दिवसात त्या सगळ्या वस्तू माझ्या क्लिअर झालेल्या आहेत, आलेल्या आहेत. तर त्या सगळ्या वस्तू आल्यानंतरच मी म्हटलं की याचं अनबॉक्सिंग करते, पण त्यातल्या काही वस्तू मला उपयोगाला पडल्या, म्हणजे गरज होती म्हणून मी मागवल्या होत्या, तर त्यातल्या मी यूज केल्यात त्या गोष्टी. तर म्हटलं तुमच्यासोबत त्या शेअर. तर मी काही मीशोचं प्रमोशन वगैरे करत नाही, बट तुमच्यासोबत मी शेअर करते की ज्या वस्तू मला रिजनेबल प्राईजमध्ये मिळाल्या त्या खूप युजफुल आहेत, जेणेकरून त्या जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर तुम्हाला खूप सोपं जाईल. कारण मीही पहिल्यांदा एखादी वस्तू ऑर्डर करताना त्या गोष्टीचा 100 वेळा मी विचार करायचे, किंवा ते जर मीशोवरती ऑर्डर करायचं असेल तर त्याच्या खाली कोणी कोणी काय काय पिक सेंड केले ते बघायची, त्याच्यासोबत कमेंट काय आहे, त्याला रेट किती आहे, आणि त्याच्यानंतर मग मी ती वस्तू खरेदी करायची. भले ती 100 रुपयाची का असू दे, पण आपले पैसे वेस्ट जाताने एवढंच प्रत्येकाला वाटत असतं. तर अगदी त्या हेतूनेच मी ज्या वस्तू घेतल्या आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं 200च्या खाली मला मिळालेल्या आहेत, खूप युजफुल आहे. त्यातल्या ज्या काही वस्तू आहेत त्या मी यूज केलेल्या आहेत, कारण त्यांची मला गरज होती, त्याच्यामुळे मी त्यांना यूज केल्या, पण तरी देखील तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी त्या ठेवलेल्या आहेत. तर आज त्या आपण सगळ्या वस्तू बघूया. तर या आहेत त्या माझ्या सगळ्या वस्तू. मागे बुबू बसलाय, तो कंटेनर घेऊन बसलाय आणि त्याचं कॅप ओपन करायचा प्रयत्न करतो. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला दाखवते ती म्हणजे ही किचन स्केल असं म्हटलं जातं याला, ही वेट मशीनही म्हणू शकता तुम्ही. तर 10 किलोपर्यंतचं ही वजन घेते असं म्हटलं जातं, पण मला काही वाटत नाही की ही 10 किलोपर्यंत असं वजन घेईल, कारण एकदम जर याच्यावरती 10 किलो वजन ठेवलं तर ही चेपून जाईल असं तरी हिच्याकडे बघून तरी असं वाटतंय. बट ही खूप उपयोगी आहे. जर तुम्ही केक बनवत असाल, ऑर्डर घेत असाल तर त्याच्यासाठी तुम्ही 1-1 किलोचं, 2-2 किलोचं वेट याच्यावरती नक्कीच करू शकता. 3 किलो, 4 किलोपर्यंत मी याच्यावरती ठेवलेलं आहे, पण नंतर मला वाटतं 5-1 किलो जर ठेवायला गेलं तर ही चेपू शकते. तर त्याच्यामुळे थोडं थोडं करून 1-1 किलो करून तुम्ही वजन करून घेऊ शकता याच्यावरती. तर इट्स खूप इझी आहे, ऑन ऑफ आहे, मोड आहे, परत टेअर करू शकतो इथे. तर ही मला मिळालेली आहे 159ला मला ही मिळालेली आहे. खूपच युजफुल आहे, मला कमी किमतीमध्ये वाटली. मिस्टर सांगत होते की घेऊ नको, किती दिवस टिकेल काय माहिती, पण म्हटलं घेऊन बघूया, आपण सांभाळून वापरायची आणि काय आपल्याला रोज उपयोगात पडत नाही, जेव्हा केव्हा ऑर्डर असेल तेव्हा आपण हिला यूज करतो. तर ही मला 150ला पडलेली आहे आणि खूप चांगली चालते अजूनही, पण जास्त वेट मी याच्यावरती ठेवलेलं नाही. त्याच्यानंतर जे दुसरं आहे ते ऑर्डर केलेलं आहे चाइल्ड सेफ्टी प्लग म्हणून. तर हे खरंच खूप युजफुल आहे. तर हे बघू शकता, जसं आपण 3 पिन वगैरे यूज करतो त्या पद्धतीने, म्हणजे त्याला तशा पद्धतीने त्याला हे आहे. तर आपला जो बोर्ड असतो लाईटीचा तिथे आपण यांना घालायचे. जर लहान मुलं घरामध्ये असतील, बोट वगैरे घालत असतील तर यूज करते. तर माझा मुलगा उभा आहे, तिथे एक बोर्ड आहे लाईटचा, तर इझिली त्याचा हात त्याच्यामध्ये जातो. तर जे काही टोकदार मिळेल तो त्याच्यामध्ये घालायचा प्रयत्न करतो.
तर तो त्याच्यामध्ये घालायचा किंवा बोटही घालायचा, त्याची करंगळी इझिली त्याच्या आतमध्ये जायची. हे घे. तर असा काही इन्सिडंट होऊ नये याच्यासाठी मी हे सेफ्टी प्लग ऑर्डर केलेले आहेत. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर हे बिनधास्त ऑर्डर करा. आणि हे मला फक्त 75ला मला 6 मिळालेले आहेत. तर त्यातला एक मी यूज केला आहे, कारण एक बोर्ड खाली आहे आणि हे बाकीचे गावी आम्ही घेऊन जाणार आहोत. गावी जे घरातले बोर्ड आहेत ते खाली आहेत, तर जेणेकरून तिथेही गेल्यावरती हा काही हात वगैरे घालू नये याच्यासाठी हे यूज केलेले आहेत. आणि हे फक्त 75ला आहे, डिलिव्हरी चार्ज वगैरे काही नाही याच्यावरती. आणि दुसरं म्हणजे ह्या जीपच्या बॅगा ह्या मी ऑर्डर केल्या आहेत, दाखवते. तर पहिल्यांदा ज्यावेळी, तर याचा एक इन्सिडेंट सांगते. पहिल्यांदा ज्यावेळी मी असं हीच याला पिशवी होती, तर ज्यावेळी मी हातामध्ये घेतले त्यावेळी विचार केला एवढे छोटे आलेत ऑर्डर करून, आता हे मी रिटर्न करणार, हा विचार करतच मी वरती येत होते की हे आता मी रिटर्न करणार आहे, कारण एवढे छोटे घेऊन उपयोग काही नाही, कारण याच्यामध्ये भाजीही राहणार नाही. पण ज्यावेळी ओपन केलं त्यावेळी कळलं की हे फोल्डिंगमध्ये होतं. बट मी अजून भाजी वगैरे याच्यामध्ये ठेवलेली नाही, तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून. पण साईज मला खूपच बरी वाटली, मोठी आहे. आता याच्यामधून भाजीही ठेवून तुम्हाला दाखवते नंतर. तर हे देखील मिळालेले आहेत. ह्या किती आल्यात म्हणजे इथे, तर हे 6 मला मिळालेले आहेत. या मला मिळालेल्या आहेत फक्त 70 रुपीजला. खूप चांगले आहेत, मोठे आहेत. यांच्यामध्ये भाजी ठेवून आपण व्यवस्थित फ्रीजमध्ये हे कॅरी करू शकतो. त्याचबरोबर दुसरं म्हणजे कटर, हे मला लागलेले आहेत, कुकी कटर असतात ते, ते मी यूज केले आणि त्यानंतर मग मी अशा बॉक्समध्ये ठेवले जेणेकरून केक वगैरे बनवताना मला उपयोगी पडतील. तर हे स्टारचे आहेत, 3 येतात एका साईजमध्ये. स्टार आहे, राऊंड आहे, हार्ट शेपमध्ये आहे आणि हे एक फ्लावर शेपमध्ये आहे. तर हे मला 120ला मिळाले आणि हे देखील खूप छान मिळाले, तर स्टीलमध्ये आहे आणि हे खरंच खूप युजफुल आहे. तर आपण जे केकसाठी मोल्ड वगैरे घेतो त्याच्यापेक्षा मला गार्निशिंग बनवायला देखील हे खूप सोपे वाटलेत. तर सध्या हे बघा, मी तसंच मी हे मोल्ड ऑर्डर केले, सिलिकॉन मोल्ड म्हणतात ते. तर हा चॉकलेटचा मोल्ड आहे, हाही खूप छान मिळाला. हा देव, हात कशाला घातला, काढते. तर हा मोल्ड आहे, चॉकलेटचा मोल्ड, आता हार्ट शेपमध्ये आहे, फ्लॉवर आहे आणि एक दुसरं स्क्वेअरमध्ये फ्लॉवर आहे. त्याचबरोबर दुसरं मला हे गार्निशिंगचं मिळालं हार्ट शेपमधली. याच्यामध्ये मी गार्निशिंग ट्राय पण केलं पण मला ते व्यवस्थित आलं नाही. आता मला प्रॅक्टिस नाही म्हणून आलं नाही की याचा प्रॉब्लेमच आहे तसं, कारण हे थोडंसं पातळ वाटतं, त्याची म्हणजे जाडी नाही आहे त्याला, पातळ वाटतं, त्याच्यामुळे ते मोडतं काढताना, बाकी व्यवस्थित येतं. तर सगळ्यात अगोदर ज्यावेळी घेतलं त्यावेळी हे मला हे एक आणि हे दोन्ही मला युजफुल वाटले होते. फॅन व्यवस्थित येतात, जर फॅन आपण करायला याच्यामध्ये गेलो तर व्यवस्थित येतात, फक्त साईडला इथे जर चॉकलेट्स वगैरे लागलं तर ते तेवढं क्लिअर करून टाकायचं.
आणि हे मला एक युजफुल वाटलेलं आहे, याच्यामध्ये व्यवस्थित येईल असं, बट याच्यामध्येही व्यवस्थित येत नव्हते. आता एक दोन वेळा मला ट्राय करायला पाहिजे, ट्राय करून बघणार, व्यवस्थित आलं तर ओके, युजफुल आहे तसं म्हणायचं. त्याच्यानंतर हे अल्फाबेटचं ऑर्डर केलेलं आहे, केकवरती नाव वगैरे घालायला खूपच युजफुल आहे. आणि हे मला खूप फायद्याचं ठरलं, खूप युजफुल वाटलं. आणि याच्याने जर आपण नाव वगैरे चॉकलेट्सची तयारी करून केकवरती टाकलं ना, केकला खरंच खूप छान लूक येतो. पहिल्यांदा मला याच्यात देखील जमत नव्हतं, पण नंतर नंतर मला याची टेक्निक कळली की हे कसं यूज करायचं, त्याच्यामुळे हे देखील खूप युजफुल आहे. फक्त या तिघांची मला प्रॅक्टिस करायची आहे. तर असे हे 3 मी सेपरेट ऑर्डर केले होते आणि हे मला 120ला 3 मिळाले. आणि त्याचबरोबर हे ऑर्डर केले होते, हे मला 100ला 2 मिळाले, पण हे त्याच्यापेक्षा जाड आहेत, त्याची क्वालिटी जरा चांगली आहे वाटतं. त्याचबरोबर हा एक टीन, हा टीन मी ऑर्डर करून 2 वेळा यूज केला, कारण मला स्लाइस केकची ऑर्डर होती. माझ्याकडे स्लाइस केकचा टीन नव्हता, स्क्वेअरमधला होता, तर त्याच्यामध्ये मी करत होते. आणि याच्यामध्ये कसा परफेक्ट स्लाइस केकचा आकार येतो, कुठे आपल्याला ॲडजस्ट करायची गरज नाही, डायरेक्ट कट केलं की झालं. तर हा देखील मला खूप छान असा मिळालेला आहे आणि हा देखील मला 120ला मिळाला. खूप जाड आहे आणि नॉनस्टिक आहे, हात नको घालूस त्याच्यावर, अडकून बसणार. तर हा पण मी सध्याला साईडला ठेवते. दुसरं म्हणजे हे बेबी सिलिकॉन सिंगल टूथब्रश मला मिळाला आहे, जे लहान मुलांसाठी उपयोगी आहे. हे असं बोटामध्ये घालायचं आणि त्यांच्या आपण दात किंवा जीभ वगैरे घासायचे आणि खरंच खूप उपयोगी आहे. कारण आता याच्या एवढी जी मुलं आहेत त्यांना सूळ भरायला अजून कळत नाही की तोंडामध्ये पाणी घ्यायचं आणि सूळ भरायचं, तसं कळत नाही त्यांना. किंवा दुसरी जी ब्रश असतात ती आपण त्यांना वापरायला देऊ शकत नाही. तर हे सिलिकॉनचं आहे, खूप सॉफ्ट आहे आणि यांनी दात देखील क्लीन होतात. तर हे असं बोटामध्ये घालते मी आणि त्याचे दात, त्याला पुढे 3 दात आलेले आहेत, तर ते क्लीन करते. आणि हे क्लीन करत राहणं खूप गरजेचं आहे, कारण जेणेकरून त्यांच्या जे आता ते खातात चावतात त्यांच्या दातामध्ये काही अडकू नये आणि जीभही याने क्लीन करू शकतो आपण. तर हे फक्त 82ला मला मिळालेलं आहे. याला अशी डब्बी आहे मस्तपैकी ठेवायला. त्याचबरोबर दुसरं म्हणजे हे मी कंटेनर ऑर्डर केले आणि हे मला जरा 200च्या बाहेर मिळाले, 230ला एक मिळाला. याच्या अगोदर जो एक मी ऑर्डर केला, जो मुलगा माझा घेऊन फिरतोय, तर हा मी 150ला एक ऑर्डर केला होता बघण्यासाठी की कसा येतो म्हणून. तर सहज मी हे बघत होते कंटेनर, तर त्यांची प्राईस वगैरे काय आहे, तर 230ला मला हे 2 मिळाले. खूप युजफुल वाटले मला हे. ऑफर चालू होती तेव्हा मी घेतलं, आता असेल की नाही मला माहीत नाही. आणि मला वाटलेलं एक याच्यातला डॅमेज वगैरे येईल, बट अजिबात नाही, खूप छान असे हे आलेले आहे. तर हा 2 किलोचा एक आहे आणि इथे 4 असे याला झाकण दिलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण हे ठेवू शकतो. हे पूर्ण एक झाकण देखील आपण ओपन करू शकतो. त्याच्यामध्ये असं पार्टिशन आहे आणि या एका याच्यामध्ये म्हणजे एका साईडला अर्धा किलो आपण याच्यात कडधान्य ठेवू शकतो. तर 2 किलोचा एक आहे, याच्यामध्ये ही कडधान्य मी ठेवून दाखवणार आहे, मी घेऊन आले. तर हा जो बुबू जो घेऊन फिरतोय, तर याच्यामध्ये मी डाळी ठेवत होते. पहिल्यांदा मी डाळीसाठी ऑर्डर केला होता, जेणेकरून मूग डाळ, तूर डाळ सगळी एकत्र राहील आणि आपल्याला भेटेलही, त्यामुळे हा डाळीसाठी मी यूज केला होता. आता डाळ संपलेली आहे, याला धुणार आहे आणि त्यानंतर मी यूज करणार आहे.
पण तोपर्यंत हा जो आहे, हे जे दोन आहेत तर त्याच्यामध्ये आपण बघूया. यांना मी धुवून परत त्याच पॉलीबॅगमध्ये घालून ठेवलेलं होतं. तर हे दाखवते. आता हे माझ्याकडे आहेत पावटे आहे, हे अर्धा किलोचे पावटे आहेत. तर हे मी तुम्हाला याच्यामध्ये घालून दाखवते. तर एकाच रॅकमध्ये घालते पहिल्यांदा मी. हे जे मी हे बघितलं की तो धावून येणार. तर बघू शकता अर्धा किलो पावटे याच्यामध्ये राहिलेले आहेत, प्लस जागाही याच्यामध्ये शिल्लक राहिलेली आहे. थांब तिथे. त्यानंतर हे मूग आहे, इकडे इकडे देते तुला ये. त्यानंतर हे मूग अर्धा किलो आहे, बघू शकता. हा फ्रंट कॅमेरा आहे त्याच्यामुळे दिसणार नाही तुम्हाला, बट समजून घेऊ शकता. थांब थांब. धान्य बघितले की पहिल्या आधी हात घालून याला उडवायलाच पाहिजे. त्यानंतर हे वाटाणे आहे, पाव किलोचे आहे. तर बघू शकता मूग देखील आपल्या याच्यामध्ये राहिलेले आहे. त्याच्यानंतर हे वाटाणे, हिरवे वाटाणे. काय होते मी, काय होते हे घे, पिशवी नको आहे पिशवी. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हे पावटे ठेवलेले आहेत, मूग ठेवलेले आहेत. अर्धा किलो आहेत, अर्धा किलोपेक्षा वरती जागाही शिल्लक राहिलेली आहे. तर हे पाव किलो वाटाणे ठेवलेले आहेत. अजून कोणतंही कडधान्य असेल तर तुम्ही हे ठेवू शकता. हात नको लावू. त्याचबरोबर हे कॅरी करायलाही खूप सोपं आहे, ठेवायलाही किचनमध्ये खूप छान असं दिसणार आहे अशा पद्धतीने. म्हणून मी हे ऑर्डर केलेले आहेत. आता बघणार आम्ही किती कडधान्य राहतं इकडे, आणि जर मला एक्स्ट्रा वाटलं तर यूज करणार, पण त्याची काही गरज वाटत नाही, कारण एका याच्यामध्ये अर्धा किलो राहतं. तर 3 कंटेनर आहेत, 4-4. हे मला सगळ्यात जास्त खूप युजफुल वाटलेलं आहे. तर कंटेनर आपण ठेवले. आता मी तुम्हाला ज्यूटच्या बॅगेमध्ये भाजी ठेवून दाखवते की राहते का, आपण बघूया व्यवस्थित. तर हिला ओपन केलं. आता हे टोमॅटो आहेत जे कालच आणलेत आणि 1 किलो आहे ते. तर ठेवून बघूया राहतात का सगळे. बस इथे. हे घे, हे घे, ते नको. तर 1 किलोपेक्षा जास्त राहतील असं वाटतं याच्यामध्ये. शी, ते खायचंय. शी, हे घे. वा, तर लावता लावता याची चैनच निघून आली, बट काही प्रॉब्लेम नाही. चैन याची आरामात चैन याची इन्सर्ट होते जरी निघून आली तरी.
तर बघू शकता, हे 1 किलो टोमॅटो आहेत आणि याच्यामध्ये जागाही अजून शिल्लक राहिलेली आहे. तर अशाच आता दुसरी भाजी बघते. शिमला मिरची आहे, बट ती मला वाटत नाही एवढी राहील. ही अर्धा किलो शिमला मिरची आहे. ही कशी वजनाला जास्त येते, त्याच्यामुळे राहील की नाही माहीत नाही, बट ती ठेवून बघते याच्यामध्ये. व्यवस्थित याच्यामध्ये फक्त ठेवून घ्यायचं, बघायचं राहते काय. गवार, फरसबी अशा ज्या काही भाज्या आहेत त्या व्यवस्थित इझिली राहू शकतात. अर्धा किलोपेक्षा जास्तही राहतील असं मला वाटतं. 1 किलो राहते, 1 किलोही राहू शकतील असं वाटतं. जर भाज्या ओल्या असतील या दिवसांमध्ये तर त्या थोड्याशा पुसून घ्यायच्या, जेणेकरून त्या कुसणार नाहीत. जर त्या ओल्याच आपण तशा बंद केल्या आतमध्ये तर त्या कुसतात, याच्यामुळे त्यांना थोडंसं पुसून घ्यायचं. आणि जर वाटलं कुठची भाजी बाबा खराब आहे किंवा थोडंसं ही खराब होणार 2 दिवसामध्ये, तर त्याला याच्यामध्ये ठेवायचंच नाही. एकत्र भाज्या ठेवल्या की काय होतं की त्या बाकीच्याही त्याच्यासोबत कुसतात, त्याच्यामुळे ठेवायचंच नाही. त्याच्यामुळे जेवढ्या बऱ्या आहेत तेवढ्या भाज्या आपण याच्यामध्ये ठेवायच्या. थोडी भाजी मी पुसली होती अगोदरची, त्याच्यामुळे मी पहिल्यांदा भाजी पुसलेली नाही. तर हीही मला वाटतं अर्धा किलो राहिली, फक्त 2-3 काहीतरी मला जरासं खराब वाटतात, म्हणजे पाणी लागलं आहे त्यांना, तर त्यांना मी बाजूलाच ठेवले वापरायला. तर बघू शकता आता ही एक वरती आली, त्याच्यामुळे चेन लागत नाही, पण मी काढते कारण उगाच चेन लागणार नाही, एअर आतमध्ये जाणार. तर जे हे आहे ते थोडंसं मला लूज वाटतं, म्हणजे इथे थोडंसं असं जागा ठेवायला पाहिजे होती जेणेकरून चेन बाहेर येऊ नये, पण पटकन ओढली तर ती इझिली बाहेर येते इथून, तर ती बाहेर येऊ नये याच्यासाठी थोडासा इथे उंचवटा पाहिजे होता, बट असू दे, ओके आहे. तर याच्यात देखील भाजी राहिली, बघू शकता एवढी. आता याच्यातलं थोडीशी शिल्लक राहिली, थोडीशी शिल्लक राहिली, बट ती खराबही होती, त्याच्यामुळे काही विषय नाही. त्यानंतर दुसरं म्हणजे ही तेंडली आहे. तेंडलीची भाजी खूप छान होते आणि उन्हाळ्यात भरपूर प्रमाणात ही तेंडली मिळतात, आताही मिळतात, बट आता कशी लागेल मला माहीत नाही, दिसली होती म्हणून घेतली. तर ही काही ओली नाही आहे भाजी, त्याच्यामुळे याच्यात मी घालते. तर भाज्या अशाच घालण्यापेक्षा त्या व्यवस्थित स्वच्छ धुवून एका कापडावरती सुकवून त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये भरल्या तरी चालू शकतात. ज्यावेळी करायला घेणार त्यावेळी मग धुण्याची गरज नाही, असं झिपच्या बॅगेमध्ये वगैरे ठेवली तर. पण मी धुवून वगैरे ठेवत नाही, ओलसरपणा असला तरच पुसते, कधीतरी फक्त धुवून ठेवते टाईम मिळाला तर. त्याच्यामध्ये ही अर्धा किलो तेंडली राहिलेली आहेत, म्हणजे 1 किलो आरामात राहतात याच्यामध्ये. तर बघू शकता अशा पद्धतीने ह्या झिपच्या बॅगा देखील खूप उपयोगी आहेत. आपण काय करतो की भाज्या वगैरे तशाच फ्रीजमध्ये किंवा जो व्हेजिटेबलचा सेक्शन असतो त्याच्यामध्ये आपण टाकतो, बट त्यांना पाणी सुटल्यामुळे ते कुसतात आणि त्या कुसल्यामुळे त्याच्या बाजूच्याही भाज्या ज्या असतात त्या कुसतात.
घे. त्या बाजूच्याही भाज्या असतात त्या कुजतात, त्याच्यामुळे ह्या जीपच्या भाज्या मला खूप उपयोगी वाटल्या. जर घ्यायचं असेल तुम्हाला तर बिनधास्त घेऊ शकता. आणि सगळ्या गोष्टी मी मीशोवरून ऑर्डर केलेल्या आहेत. जर तुम्हाला लिंक हवी असेल कुठच्या वस्तूची तर मला कमेंट करा, मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन.
तर मगाशी सगळ्या वस्तू दाखवताना हे वॉलेट देखील मी घेतलं होते तिथे, बट मी ते दाखवायला विसरले कारण माझा बुबू तिथे होता, तो इकडच्या वस्तू तिकडे करत होता. त्याच्यामुळे ज्यावेळी मी सगळं आवरून ठेवलं त्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे जी पर्स आहे ती मी तुम्हाला दाखवायलाच विसरली होती. तर ही पर्स देखील मी माझ्या मिस्टरांना ऑर्डर केली आहे ऑनलाईन मीशोवरूनच आणि याची प्राईस 300 रुपये आहे. ही लेदरची आहे, क्वालिटीही चांगली आहे आणि मुख्य म्हणजे याच्यावरती नाव आहे. बघू शकता माझ्या मिस्टरांचं नाव घातलं आहे मी गोपाळ देसाई म्हणून आणि त्याच्यावरती मिस्टर असं दिसतंय. तर तो लोगो देखील आपण चूज करू शकतो मीशोवरून. त्याच्यावरती ऑप्शन असतात, वेगवेगळे हार्ट असतात किंवा सायकल असं काही काही एक सिम्बॉल असतात, तर त्याच्यातला कुठचाही सिम्बॉल आपण चूज करू शकतो. तर मी तो सिम्बॉल चूज केला होता. 300 रुपयाच्या मानाने याची क्वालिटी खूपच चांगली आहे आणि मिस्टरांना देखील हे पॅकेट खूप आवडलं. फ्रेंड किंवा भावाला, नवऱ्याला हे जर गिफ्ट करायचं असेल तर खूपच युजफुल आहे आणि समोरच्याला देखील हे आवडेल असं आहे. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप केला आणि त्यानंतर मला मीशोच्या डिलिव्हरी बॉयचा कॉल आला की तुमचं पार्सल आलं आहे तर ते घ्यायला या. तर हे ते पार्सल आहे आणि आता मी मोबाईल हातात पकडला आहे कारण माझा जो ट्रायपॉड आहे त्याचं जे मोबाईल अडकवायचं आहे तेच मधून मोडलं, त्याच्यामुळे मी हातामध्ये फोन पकडला, त्याच्यामुळे तो हलू शकतो. तर हे पार्सल आहे ते म्हणजे स्पॅच्युला. तर मी जसे इमेज बघितले होते अगदी तसेच मला हे स्पॅच्युला आलेले आहेत आणि मी रेड कलर चूज केला होता आणि क्वालिटीही यांची खूपच म्हणजे खूपच चांगली आहे, बिनधास्त घेऊ शकता. तर सगळ्या पार्सलमध्ये मला बघता क्षणी हे पार्सल आवडलेलं आहे. तर बघू शकता हे जे स्पॅच्युला आहेत ते मस्त जाड जूड आहेत. तर हे दोन स्पॅच्युला आहेत जे मला 140ला पडलेले आहेत आणि जर असा सिंगल स्पॅच्युला घ्यायला गेला तर 100 किंवा 120, 130पर्यंत असतो. पण हे खूप म्हणजे खूप छान आलेले आहेत आणि क्वालिटीही यांची एकदम मस्त आहे. तर हे स्पॅच्युला नव्हते त्यावेळी मी एक दुसरा स्पॅच्युला यूज करत होते. जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष मी तो स्पॅच्युला यूज केला आहे. तर बघू शकता हा जो छोटा स्पॅच्युला आहे तो मी एवढे दिवस यूज करत होते आणि हा मला ज्यावेळी मी साबणाचा मोल्ड ऑर्डर केला होता त्याच्यावरती मला मिळालेला फ्री. जर आपण वेगवेगळ्या ऑर्डर घेत असू किंवा जरी घरातले काही पदार्थ बनवायचे असतील तरी त्याच्यासाठी हे स्पॅच्युला खूपच उपयोगी आहे. याच्यामुळे आपलं जे बॅटर आहे ते वेस्ट होत नाही, इझिली सगळं निघून येतं.
तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. टाटा कर, टाटा कर.